अगर ऐसा होता तो नबी अकरम सल्लल्लाहु इतनी बड़ी हस्ती है, आप खुद मस्जिद से चल
खरं तर आज बोलण्याचा विषय नाही, तरी परंतु संयोजकांनी मला आदेश दिला की दोन दोन शब्द बोलावं म्हणून. खरं तर जमात इस्लामी हिंद ही संघटना, याचं कार्य वादातीत आहे. साधारणतः 1941 साली मौलाना अब्दुल मौदुदी यांनी सुरू सुरू केलेली संघटना जमाती हिंद, जमाती इस्लाम या नावाने सुरू केली होती आणि कालांतराने तिचं भारताचं ज्यावेळेस विभाजन झालं त्यावेळेस जमाती हिंद, जमाती बांगला आणि जमाती इस्लामी पाकिस्तान असं स्वरूप झालं होतं. गलत तो नाही बोल रहा हूं ना? असं स्वरूप तयार झालं. या संघटनेचे खरं तर उद्देश असा होता की सामाजिक विषमता दूर करणं, समता, बंधुत्व, सामाजिक न्याय या त्यांच्या तत्वानुसार त्यांचं कार्य होतं. आणि त्याचप्रमाणे ते कार्य करत असताना त्याच सामाजिक दरी दूर करणं आणि हे कार्य करत असताना कुठलाही हिंसाचार होऊ नये, कुठलंही बेजबाबदार वर्तन होऊ नये, अशी त्या संघटनेच्या घटनेतच तरतूद केलेली होती. आणि हे करत असताना व्यक्तित्व विकास, सामाजिक सुधारणा आणि त्या अनुषंगानं सामाजिक व्यवहाराचे काही आराखडे त्यांनी घालून दिले होते आणि तेच आराखडे किंवा तेच नियम आजची ही संघटना सादर करत आहे. या जमाती हिंद संघटनेचे अनेक कार्यक्रम मी उपस्थित राहिलेलो आहे. मागच्या वर्षी सुद्धा मला वाटते आपण ईद ए मिलाद हा आणि सद्भावना बैठक मागच्या वर्षी सुद्धा आयोजित केली होती आणि त्याच बैठकीवर सुद्धा मी उपस्थित राहिलो होतो. अतिशय स्तुत्य असा उपक्रम ही संघटना आयोजित करते. या संघटनेमार्फत अनेक सामाजिक कार्य केले जातात. त्यापैकी महत्त्वाचे आरोग्यविषयक कार्य आपण लक्षात घेतले तर अनेक असंख्य असे दवाखाने, हॉस्पिटल्स पूर्ण भारतभर ही संघटना चालवते आणि या संघटनेमार्फत अनेक शासकीय हेल्थ आरोग्यविषयक उपक्रम राबवले जातात. त्यापैकी महत्त्वाचं म्हणजे मी ज्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आहे ते म्हणजे रक्तदान शिबिर. आणि आताच आपल्या नगर अध्यक्षांनी जे नमूद केलेलं आहे की मागील कोरोना काळामध्ये या संघटनेने, या जमाते हिंद इस्लाम संघटनेने त्यांची जागा पूर्ण 3-4 महिने जवळपास रुग्णालय, कोरोना काळातील रुग्णासाठी अर्पण केलेली होती. अतिशय महत्त्वाचं आणि असं हे सामाजिक कार्य या संघटनेने केलेलं आहे. या प्रसंगी आज आपण सर्वजण ईद ए मिलाद आणि सद्भावना बैठकीसाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. खरं तर इर्शाद भाईंनी एकदा नमूद केलेलं आहे की आपण रमजानमध्ये 29-30 दिवस उपवास करतो. उपवासामागं धार्मिक तसंच शास्त्रीय, वैद्यकीय सुद्धा कारण आहेत. वैद्यकीय कारण असं यासाठी की आपण इंटरमिडिएट फास्टिंग या नावाचा एक शब्द आहे वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि आपण रमजानच्या पिरियडमध्ये काय करतो, तर हे इंटरमिडिएट फास्टिंग नावाचा एक प्रयोग आपण महिनाभर राबवतो. त्यामुळे आपली पचनसंस्था सुधारण्यास मदत होते, आपली शारीरिक सुधारणा होते. तसेच त्यांनी इर्शाद भाई नमूद केल्याप्रमाणे याला धार्मिक कारणसुद्धा आहे. धार्मिक कारण, आपण वर्षभर केलेल्या चुका, ह्या चुका माफ करा म्हणून आपण ईश्वराकडं, आपण प्रेषिताकडं मागणी करतो. हे त्याचं धार्मिक कारण आहे असं मला वाटतंय. मला या प्रसंगी बोलवलं, या प्रसंगी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी संयोजकाचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा ईद निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आगामी आंबेडकर जयंतीनिमित्त सुद्धा मी आगाऊ शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.